शहरातील सातारा देवळाई परिसराकडे जाणाऱ्या शिवाजीनगर रेल्वेगेट भुयारी मार्गाच्या कामाला वेगाने सुरुवात झाली आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी रेल्वे वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी भुयारी मार्गावर अत्याधुनिक तंत्राच्या सहाय्याने लोखंडी गर्डर बसवून त्यावर रेल्वे पटरी टाकली जाणार आहे. या कामाला सुरुवात झाली असून हे काम लवकरात लवकर पूर्ण होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बीड बायपास रोडवरील वाहतुकीची कोंडी थांबवण्यासाठी आणि सातारा देवळाई परिसरातील नागरिकांसाठी असलेला अडथळा दूर करण्यासाठी शिवाजीनगर रेल्वे गेटच्या ठिकाणी भुयारी मार्ग तयार करण्याच्या कामाला ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून सुरुवात करण्यात आली आहे. रेल्वे प्रशासन आणि जागतिक बँक प्रकल्प विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने भुयारी मार्ग तयार केला जात आहे. रेल्वे विभागाच्या वतीनं रेल्वे गेटच्या ठिकाणी भुयारी मार्ग तयार करण्यासाठी सिमेंटचे बॉक्स बसवले जाणार आहे. देवळाई चौक असलेल्या भागातून बॉक्सचे काम सुरू झाले आहे. शिवाजीनगरकडील भागामध्ये जागतिक बँक प्रकल्पाने रस्त्याचं काम सुरू केलं आहे. या कामासाठी वर्षभराची मुदत देण्यात आली आहे. मात्र रेल्वे विभागाकडून या कामाला गती देण्यात आली आहे. भुयारी मार्गासाठी बॉक्स बसवण्याकरिता रेल्वे पटरीवरती चालविण्याच्या दृष्टीने अहमदाबाद येथून सिमेंट आणि लोखंडी गर्डर तयार करून आणण्यात आले आहे. रेल्वे पटरीसाठी लोखंडी सिमेंटचे गर्डर बसवण्याचं काम हाती घेण्यात आलंय. गर्डरवर अगोदर स्लीपर बसवून त्यावर रेल्वे पटरी अंथरली जाणार आहे. अत्याधुनिक यंत्राच्या सहाय्याने गर्डर रेल्वे पटरीच्या ठिकाणी आणले जातील. रेल्वे वाहतुकीला कोणताही अडथळा येऊ न देता हे काम केलं जात आहे. साधारणपणे पंधरा दिवस हे काम केलं जाईल. त्यानंतर भुयारी मार्गासाठी बॉक्स बसवण्याचं काम करण्यात येणार आहे. रेल्वे विभागाच्या वतीनं पंधरा ऑगस्टपर्यंत भुयारी मार्गाचं काम पूर्ण केलं जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.